नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
आगामी काही महिन्यातच लोकसभा निवडणुकीचा धुरळा उडणार आहे. राज्यात राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर महाराष्ट्रातील राजकीय गणित बदलले आहेत. यातच आता माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार गट राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना उतरवणार असल्याची चर्चा सुरू आहे. परंतु यावर भाजपने उघड उघड नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे महादेव जानकर कोणता निर्णय घेणार अशी चर्चा रंगली आहे. महादेव जानकर यांना शरद पवार यांनी माढा लोकसभेची जागा सोडण्याची तयारी दर्शवल्यानंतर आता ठाकरे गट आणि काँग्रेसला कोणती जागा सोडणार याचीही चर्चा आहे. यातच महादेव जानकरांसाठी शरद पवार आग्रही असताना शरद पवार गटाकडून अभयसिंह जगताप हे सुद्धा माढा लोकसभेसाठी इच्छुक आहेत. जगताप यांनी आज शरद पवार यांची भेट घेतल्याने माढा लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक असल्याचं म्हटलं आहे. काही दिवसापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील अभयसिंह जगताप यांच्या उमेदवारीवर सूतोवाच केले होते. जगताप सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवडचे असून पेशाने व्यावसायिक असून गेल्या काही वर्षापासून ते शरद पवार गटामध्ये सक्रिय झाले आहेत. यातच माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये मी फिरलो असून याची माहिती शरद पवारांना दिली आहे. पदाधिकारी सोबत असून आम्ही चर्चा केली आहे, त्यामुळे योग्य तो निर्णय शरद पवार घेतील असे प्रतिपादन अभयसिंह जगताप यांनी केले आहे.